आंघोळ केली का? केली. राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे.
काय लावताय?
हे बाटली.
<laughs> लावा लावा लावा, चांगला आहे. आजोबा तुम्हाला काय सांगू, एक नंबर स्वच्छ राहतेत. आणि त्यांना ते मागं ताई आल्या होत्या ना, त्यांनी ते बॉडी लोशन दिलेलं आहे.
ती काय ती लांब आहे तिथं पाय पडतो तोवर ते काय विचारात धोतर अजिबात नाही.
हम्म हम्म. तुम्ही स्वच्छ राहता, तुमचं सगळं काम स्वच्छ, धोतर वगैरे निसून पायाला बघा कसं लावायला लागले. तर तिकडं आहे ते एक सरकार हात जोडलेत. आंघोळ केली? केली? वॅसलीन लावलं का अंगाला? कुठे बाटली कुठे
कुमारने ठेवली आहे.
आंघोळ्या घातल्या, हा कपडे दिले व्यवस्थित
घातल्या का?
बाबांना घातली, त्यांना घातली.
घालायला.
कुमार मॅडम म्हणजे परफेक्टच असत.
नीट नीट का आपल्या माणसात चार माणसात नीट नीट करावं म्हणून म्हटलं आज आंघोळ्या घालायच्या त्यांना, ठेवायच्या नाही.
हा घातल्या का मग?
घातलं आंघोळ व्यवस्थित
छान घातले कपडे फिपडे व्यवस्थित चकाचक.
लावायला.
हा
हा आणि ते मॅडम दिले ते सुद्धा लावायचे. आता पाय लाव म्हटलं, जा बाहेर खाली.
हा खाली पाठवलं.
हा मग खाली नको तर कसं आता इथं आपल्याला नको काम करा.
काय चाललंय मग? तुझं झालं का सगळं व्यवस्थित?
व्यवस्थित झालं माझं.
तू कानातलं का काढलं?
ते एक पडत दुसरं लावलं, दुसरं पडून गेलं.
हा
मग आता तिसरं आहे मी लावते, जुनं तुटलं लावते आहे लावते व्यवस्थित
मी देते तुम्हाला. काय चाललंय आणि ताई? रामकृष्ण हरी.
नमस्ते रामकृष्ण.
आम्हा काय म्हणते? हा आम्हा बी सुनो पावडर.
लावले. आम्हाला केलं सगळं व्यवस्थित
हा छान छान मस्त. आंघोळ्या उन्हात जा, खाली खाली जा उन्हात, तिला जा जा खाली खाली बसत जावा, घंटाभर उन्हात बसत जावा.
सगळ्यांचं कडे
हा काय करायचं म्हणते? हा तिचं साबण आहे.
राहून कोण नाही घेत.
हा परत बाई नाही नाही ठेवू दे ग बाई, तीच तिचं साबण घेत नाही म्हणू नको, तुम्ही गायब करताव लगेच. हा बघा हामाचं साबण आहे ती. कपडे वगैरे धुतले, आंघोळ केले. हे सगळे एकमेकाचे साबण वगैरे चोरतात बरं.
खोबरा तेल खतम झालं, आता कुठून चोरतात?
खतम झालं. मी प्रत्येकाला मागत असते, काय मागितलं की खोबऱ्याचं तेल द्या म्हणत
हं.
हा पागाळे की द्या म्हणतात,
असते सुशेला मावशी. हा
देतात ना ते बी आपल्याला बिचारे.
तुमच्यात पागाळे मला द्या, मग देत दिलं.
आमची आई आमची आई
जाऊ दे, द्यायचं एकमेकाला. मी आहे की द्यायला.
हो आहे ना तुम्ही.
समजायला मागून मागून आम्हाला देतात.
हा मी देते मग हो मग काय.
नाही तसं नाही, तुम्हाला देतात की तुमच्या नशिबाने येते. आई काय करते, तुमचं नशीब चांगले आहेत.
तुम्ही तुम्ही ना मागवता आम्हाला देतात ते.
नशीब मोठे आपलं, नशीब मोठे.
नाही हा कसं म्हणल्या बघा बरं, आपलं नशीब मोठं आहे.
आपलं नशीब फार मोठं आहे, फार. आता आपल्याला बंगला गाडी समजा भेटणार आहे.
पण त्या कधी नाही म्हणत नाही, मागितलं की
काय भेटणार आहे?
बंगला गाडी, बंगला गाडी
देतात तुम्हाला. मागे मागे
कुठून?
कोणी बी देतं आपल्याला मागितल्यावर.
<laughs>
मग
वरचा आहे देणारा,
मामाजी पण वरी आले. बंगला आणि गाडी सगळं भेटेल. हे काय कमी, हे बघ कलावती आजी, हे कमी बंगला आहे का?
देणारा वरचा आहे.
हे नाही ना कमी नाही, हे बी मग त्याच्यानं जरा मोठा.
बंगल्याहून बंगला येईल.
अजून मोठा पाहिजे?
हो मग
हा
बर, मिळेल मिळेल मिळेल.
मिळेल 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 आपल्या आशीर्वादाने.
आता आम्हाला भाऊजा येणार नाही का?
हा येणार आहेत, येणार येणार आहे, येणार.
मग
चट होतं नशीब परमेश्वर पाठीशी चट होते. योग योग दमानी काय होतं ना, लगेच कुठे लगेच होतं आपलं होतंय, नाही म्हणत नाही आपण.
मग हा होते. कुंभारचे आशीर्वाद आहेत.
दमानी होतंय ना, होतंय,
आमचा आशीर्वाद आहे तो बायला आमच्या.
हम्म
एक एक होतंय ना काम.
आशीर्वाद साहेब आहे.
आशीर्वाद आहे की मग. आजोबाची बाटली आहे बरं ती खोबऱ्याच्या तेलाची. अंगाला लावा तेल आजोबा, अंगाला लावा तेल सगळ्या.
नाही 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 त्या रागाला का त्याला नाही का नाही का.
का? हा नका, त्यांनी ते वॅसलीन लावले, बॉडी लोशन लावले.
नाही माझ्या माझ्या हाताने नाही, तुमची वासलिंग लावले, वासलिंग वासलिंग.
हुशार आहेत आजोबा पण. सुशीला मावशी सगळ्याच करते, लय मया करते तिनं. कुण हा <laughs>
सगळ्याच करते ती हळूहळू बसून बसून सगळ्याच करते.
हा
मला म्हणते पाणी देऊ का?
हा सगळ्याच.
जाऊन घरामध्ये म्हणलं काय करायला
नसतं चालेल.
आजोबाला रडायला यायले. होय आजोबा, तुम्हाला रडायला यायलं का तिने हात फिरवाल्यावर?
हो असू द्या.
माझ्या बापाचा नाही, माझ्या बापाचा नाही.
तुझे वडील असेच होते?
हो,
हम्म. तुम्हाला वडील भेटलेत सेवा करायला ग.
थोडे दिवसच, थोडे दिवस,
हा काय थोड्या दिवस
थोडे दिवस होते, थोड्या दिवसांनी नेले पांडुरंगाने.
तसं सगळ्याला जावं लागतं सुशीला मावशी, असं थोडीच आहे की हा जो आलाय तो जाणारच आहे ना मग.
ते त्याच मग
पण सुशीला मावशी छान झाले बरं आता, आता एकदम मस्त झाले हाय ना सुशीला मावशी?
झाली आता नाही महिना
आता नाही आली फीट बीट नाही.
मस्त.
आता येते का फिट?
नाही नाही नाही
नाही नाही
थंडी असली ना जास्त फिट येते. काय मग आज काय खरं नाही बाबा बबरुवान पैलवानाचं खरं नाही आज.
हा
हा <laughs> लेच लेच शरीराची मालिश लावली आहे.
काय हा
रोज बी झालं तर आंघोळ पिंगुळ करून आपलं आपलं मस्त राहणार. ते पाठीला बघितलं का ते लागलेलं आहे गाडीवाल्याने उडवलेलं. देवाने देव जगवायचं म्हटल्यावर कसं पण जगवतो आणि न्यायचं म्हटल्यावर कसं पण नेतो नेतो बघ.
ते एका पानात सुद्धा लावायला नेतो लगेच. कसं
आयुष्य मोठं असेल तो कसा बी माणूस जगतो, काय करणार, त्याच्या पुढं कुणी जाऊ शकत नाही बघा. हा
त्याच्या पुढं कोणी जाऊ शकत नाही.
नाही वर आले ना मग द्या, नाही आलं ना मग म्हणते मॅडम का आज वर आले नाही, पण आले ना
मग
हो सकाळ सकाळ हा
मग चांगलं असं
वर आलं की मी वरती नाही आलं की मॅडम नाही आल्या
विचारतात
ध्यान ध्यान होत त्यांना.
वरती म्हणतात, ध्यान होतं ना.
हा.
हा येते का
नाही आलं मग कुजबुज होती, आज काय आले नाही, पण आल्यानं चांगलं असत.
विचारतात.
येते की मी वरती? होय मी येते की वरती, नाही तर आजोबा येतात भेटाय
येतात.
हा लाव तुझी.
मला खाली. हा हा मुंड्या लावणार, फेटा फेटा.
आला ना तुमचा दबदबा बसतो, तसं बसत नाही, बरोबर बसतो.
हा असं खालीवरी. हा हा बरोबर बरोबर.
झाली आता आंघोळ फिंगोळ चकाचक झाली. चहा बिस्किट खाल्लं का?
हा होय, त्या बसची खाल्याची.
चहा बिस्किट खाल्लं का? हा आता हा आता नाश्ता करा, अजून करायला काय तर नाश्त्याला. हा हा
बरं काय तुम्ही सांगता तसं मी राहतो. मी काय काय सुद्धा नाही
गदळ राहायचं नाही, घाण. आ मला
घाण नाही राहत.
स्वच्छ राहायचं.
काय स्वच्छ आवडतं, स्वच्छ. मला वाटतं तुम्ही लोकांनी स्वच्छ राहावं. हा
होय होय की तुम्ही म्हणता हे बरोबर आहे ना.
मग
आपल्या आपल्याला घाण सुटत नाही का घातली? हां मग
हा घाण सुटत नाही का? मी लावू का गुंड्या? थांबा मी लावते, थांबा.
मी लावत असते रोज, माझ्याकडे येतात.
राहू दे राहू दे, मी लावतो. नाही का नाही नाही लावतो.
हा हा
मी लावते ना.
ही एकच लावायची, एकच.
आ, एकच लावते, मला माहिती आहे ना.
ह्याला म्हणतात सेवा, ह्याला म्हणतात एकमेकावर प्रेम. कारण यांना ना कोण कुठला आहे काय घेणं देणं नाही, पण एकमेकांना असं आहे ना, ह्या सुईच्या धाग्यांनी आहे ना माळाच्या मण्यात कसे मणी ओवले जातात तसे ओवले मी ह्यांना. ते हा गुंपावले, प्रेम करा एकमेकावर म्हणून सांगितले.
गुंपावले.
काही नाही, ही बी सेवा तुमची केलेली तुमच्या सोबत येईल, काही येत नाही. हीच ह्या मेलं की गेलं, बाप म्हणा भाऊ म्हणा, त्यांची सेवा करत जावा तुम्ही.
काय नाही येत, मेलं की गेलं.
आजोबा जरा जास्त वयस्कर.
करते ना बाबा. बाबा माझ्याकडे येतात ना तुम्ही लावायला,
हं हं
हा
मी लावते का नाही?
एकच एकच लावायची.
हा, एकच लावायची.
हां एकच लावा, बाकी लावतो मी गोंड्या.
हा
लाव.
<laughs> कुमार मॅडम बघा कशी सेवा करतात एकमेकाची,
हम्म. मग करावंच लागेल ना.
चांगलं आहे उलट.
आणि बाय तर काय थोडी सेवा करते का
नाही निघालं मग आपल्याला काढावं लागत गुड्या,
हा
कुंभार बाई तर लय सेवा करते.
गुड्या काढावं लागत.
लय सेवा करते,
लय सेवा करतात लय.
तिचा उपकार कधी फिटायचा नाही, मरस तर फिटायचा नाही.
कधीच फिटायचं मरोस तर फिटायचा नाही.
हा
हा लय ने- मग
मी उपकार फिटणार नाही.
मी तर लय करते आपल्यासाठी.
हा मेलं तर फिटणार नाहीत सगळं.
राहू दे, मी लावतो बाहेर लावतो मी, राहू दे
लावते ना मी.
<laughs>
मी लावते लावतो मी लावतो लावतो.
जाऊ का मी खाली?
खाली होय, जावा व्यवस्थित.
हा जाऊ का? व्यवस्थित जाऊ?
व्यवस्थित जावं.
आता काम आवरलं व्यवस्थित.
बघ बाय आता. आ मंगल मावशी काय करतेस ग तू?
मी बी येते खाली. आंघोळ केली आता, आता आंघोळ काम आवरलं, आंघोळ केली.
इकडे बर. आता केली आंघोळ? हो का? माझे ही दोन अनमोल हिरे आहेत, जसं मंगल मावशी आणि कुंभार. तुम्ही म्हणचाल ताई असं का म्हणताय, पण सहा ते सात म्हणजे सात वर्षाच्या पुढे गेला असेल का काय माहिती नाही आता. पण ही ना असे दोन व्यक्ती आहेत ह्या संस्थेला लाभलेले की त्यांनी कधीही त्रास दिला नाही. आणि बाकीचे तर लोक देत नाहीत त्रास, पण तुम्हाला मी सांगते यांचा कधी औषध गोळ्या करावं लागलं नाही, कधी दवाखाना करावा लागला नाही. सगळ्याला सांभाळून घेतात, सगळ्यावर भरपूर प्रेम करतात हे दोघीजण.
करावंच लागतं.
आणि आजोबांनी आता म्हणलेलं ऐकलंच असेल तुम्ही की कुंभारचे तर मेले तर उपकार फिटणार नाहीत.
म्हणून लय लोकांचा
खरंच बिचारी म्हणजे माझ्या आश्रमाला लाभलेला ते एक चांगलं काहीतरी देवाची लीला आहे तिच्यामध्ये, देवाचं काहीतरी वेगळं रूप आहे.
लय करते लय.
मागं पुढे केलं करावंच लागतं. शेवा केलेलं मरतं का?
हा
आपण केलेलं चांगलं असतं,
मग
हा
उलट नाव निघत.
छान.
नाव निघतं आणि चांगलं होतं आपलं पुढे.